पहिल्या दिवशी फिल्मी दुनियाचा जन्माला आला बाळ शाहरुख, पाळणा हलवितो अशोक सराफ जो बाळा पाळणा हलवितो अशोक सराफ जो बाळा.
पाळणा हलवितो अशोक सराफ जो बाळा.
दुसऱ्या दिवशी माधुरी आली हसत स्वागत ऐश्वर्या करी. दुसऱ्या दिवशी माधुरी आली हसत स्वागत ऐश्वर्या करी. जुहीच्या हातात पाळण्याची दोरी जो बाळा दोरी जो, जुहीच्या हातात पाळण्याची दोरी जो बाळा दोरी जो. तिसऱ्या दिवशी रमीला आली बाळाला तपू आंघोळ घाली. तिसऱ्या दिवशी रमीला आली बाळाला तपू आंघोळ घाली. राणी मुखर्जी काजळ घाली जो बाळा, राणी मुखर्जी काजळ घाली जो बाळा जो जो. चौथ्या दिवशी सलमान खान घेऊन आला ऋतिक रोशन. चौथ्या दिवशी सलमान खान घेऊन आला ऋतिक रोशन. रडवी बाळाला दोघे जण जो बाळा गुरुजू, रडवी बाळाला दोघे जण जो बाळा गुरुजू.
रडवी बाळाला दोघे जण जो बाळा.
वाडग्या माय शिया घ्या बिबा घ्या काळा पोत घ्या माय, आंधळेला आरसा घ्या टकलेला बकाल घे माय. गंगाबाई वाडग्या माय, रखमाबाई वाडग्या माय, यशवद्याबाई वाडग्या माय. ये तुला आल्या खुयाल अन भैये तुला, ये भैये तुला बुरगुल्ला होईल ग, भैये तुला बुरगुल्ला होईल ग, भैये तुला बुरगुल्ला होईल ग,
भैये तुला बुरगुंडा होईल ग, भैये तुला बुरगुंडा होईल ग, भैये तुला बुरगुंडा होईल ग,
ए बुरगुल्ला होईल ग, बुरगुल्ला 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 होईल ग. ए पप्या तुला,
ए मावशे तुला,
ए सोन्याच्या तुकड्या तुला, आई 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 ये नटवाले मावशे तुला तुला, हे गोऱ्या पान पोरा तुला बुरगुल्ला हो.
भैये तुला बुरगुंडा होईल ग, भैये तुला बुरगुंडा होईल ग. ए बाई तुला बुरगुंडा होईल ग, बाई तुला बुरगुंडा होईल ग, बाई तुला बुरगुंडा होईल ग.
वाडग्या माय संजाची आई वाडग्या माय, दिप्याची आई वाडग्या माय, सोन्याची आई वाडग्या माय, राहुल्याची आई वाडग्या माय, नगरसेवकाची आई वाडगे माय, स्पीकरवाल्याची आई वाडगे माय, कॅमेरेवाल्याची आई वाडगे माय, बुवाची आई वाडगे माय. अनादि शुद्ध नवलाई झाले, अनादि शुद्ध नवलाई झाले, स्वानंदी कुडकुडा घेऊन शकून सांगावयाले. प्रेमाचे कुंकुबाळे हाती लावले, सद्भक्ती भावे बोराटी हाती धरले. प्रेमाचे कुंकुबाळे हाती लावले. पूर्वी बाया रुपायडा कुंकू लावत होत्या. एकदा मला सीतामाई कुंकू लावत होत्या आणि हनुमंतराने विचारला, ऐसा या कुंकाचं महत्व सांगा. तर ऐसा म्हणाल्या, जेवढं कुंकू मोठं तेवढं आपल्या बालकाचं जास्त आयुष्य जास्त. म्हणून हनुमंतराने सर्व अंगाला शेंदूर पासून घेतला. हनुमंतराय लाल झाले. पण दादा आता कुंकूवाल्या गेल्या, टिकलीवाल्या आल्या आणि बाथरूमातल्या भिंती साऱ्या सुवासिनी झाल्या. काय टिकलेला होता? प्रेमाचे कुंकुमाळे हाती लावले, सद्भक्ती भावे बोराटी हाती धरले. बुरगुंडा होईल तुला, बुरगुंडा
ए बुरगुंडा होईल तुला, बुरगुंडा होईल, आ बुरगुंडा होईल तुला, बुरगुंडा होईल,
होईल तुला, बुरगुंडा होईल. हे तुला बी होईल, मला बी होईल, त्याला बी होईल, त्याला बी होईल.
तुला बी होईल, मला बी होईल, मला बी होईल, मला बी होईल,
हे तुला बी होईल, मला बी होईल, त्याला बी होईल, त्याला बी होईल.
तुला बी होईल, मला बी होईल, मला बी होईल, मला बी होईल.
हे बुरगुंडा होईल तुला, बुरगुंडा होईल.
बुरगुंडा होईल तुला, बुरगुंडा होईल,
हे बुरगुंडा होईल तुला, बुरगुंडा होईल.
बुरगुंडा होईल तुला, बुरगुंडा.
वाडगे माय आई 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 या खाल्ल्याच्या का का बघते का तोंडाकडे मका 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 मका. अर्धेभर भाकर घेऊन ये, गटगट पिठलं घेऊन ये. तुला सुया देते, पिना देते, दोरा देते, डिस्कोचा मनी देते, मुराड शंख देते. हे तुझ्या माताला खेळाय खुळखुळा देते. लवकर घेऊन ये लवकर. इकडे नसते बोकाचे बोका बसलाय. वाडाच्या नावाला बोंबा बोंब. खाली बसून नुसतं असतं कुदू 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 कुदू. मात्र एखादा जुना पाना लोकडे घेऊन ये की काय टोळ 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 बघतोय. कुठं दाढी वाढून कुठं पोरं होत्यात का? आई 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 वाडके दादा वाडकी काहीतरी वाडकी. कुठे गेलं मंडळाचा अध्यक्ष? कुठे गेलं? नुसतं म्हणतं मावशी माझ्या गावाला या, माझ्या गावाला या, माझ्या गावाला या. एक जण पण इथं वाड्याना. वाडकी दादा काहीतरी वाडकी. आई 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 तुमच्याकडे नाही का काय वाढायला? नाही वाढायला नसलं वाढायला चला उद्यापासून माझ्यावर मागायला. सगळी माझीच बायको दिसते वाटतं माझ्यावर बेकार चोट. नाही नाही ज्ञानेश्वर महाराज घेऊन येतं ग्लुकोज पुडा, बिस्कुट पुडा. वाडग्या माय आई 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 आई. भक्त पुंडलिका कुडकुडा देखोनी, भक्त पुंडलिका कुडकुडा देखोनी, विटेवर समचरण ठेवणी, भक्ता लागे अवधुनी, करकटी उभे राहिले माय. बुरगुंडा होईल तुला
हा बुरगुंडा होईल तुला बुरगुंडा होईल, हा बुरगुंडा होईल तुला बुरगुंडा होईल,
ए बुरगुंडा होईल तुला बुरगुंडा होईल, ए तुला बी होईल मला बी होईल त्याला बी होईल,
तुला बी होईल मला बी होईल, तुला बी होईल मला बी होईल.
ए बुरगुंडा होईल तुला बुरगुंडा होईल.
हा बुरगुंडा होईल तुला बुरगुंडा होईल.
वाडगे माय आई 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 आई. ये मामा इकडे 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 इकडे. तुझ्या कपाळा गोंधून काढते, गोंधून इथं रखमाय काढते, बजरंगबली काढते, पडता पाऊस काढते, बंद पाऊस काढते, इकडला गाला माधुरी दीक्षित काढते, इकडे दिव्या भारती काढते, मध्ये मी बसते. ये तुझ्या कपाळावर आळंदी पुणे हायवे रोड काढते, मधनं साईड पट्टी मारते. ये मामा इकडे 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 ये चष्मावाला इकडे ये. तुझ्या कपाळावर चऱ्होली चौकात ऍक्सिडेंट काढते, उलटा स्टॅम्पो काढते, उलटा चाक फिरवत बस रातभर. वाडग्या भाई आई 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 आई. वाडके दादा वाडके, काहीतरी वाडके. आई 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 आई. एक कॅमेरावाल्या तुझं लगीन झालंय का? झालंय का लगीन? झालंय? नाही झालं? करतो का माझ्या संग लगीन? इकडे बघ, इकडे बघ, तुला कुठे सुद्धा जायची गरज नाही. लाईफ टाइम मोफत इनकमिंग फ्री. दोन हजार पंचवीस ची ऑफर आहे नवरात्री निमित्त, आणि ते पण आळंदीमध्ये. आजच्या दिवस तू माझा राणा, मी तुझी अंजली. चालतंय ना व? चालतंय की? वड पाचची वाडग्या माय आई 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 आई. एवढा गा फिरून राहिला, एवढा गा फिरून राहिला, एक जण सुद्धा वाढाना, एक जण सुद्धा वाढाना. लेकरासाठी पाळणा म्हणते पाळणा. वाडग्या माई वाडग्या माई. पहिल्या दिवशी फिल्मी दुनियाचा जन्माला आला, बाळशारुख पाळणा हलवेतो अशोक सराफ जो बाळा पाळणा हलवेतो अशोक सराफ जो बाळा.
हा पाळणा हलवितो अशोक सराफ जो बाळा जो रे तो, पाळणा हलवितो अशोक सराफ जो बाळा जो रे तो.
दुसऱ्या दिवशी माधुरी आली असाच स्वागत ऐश्वर्या करी. दुसऱ्या दिवशी माधुरी आली असाच स्वागत ऐश्वर्या करी. जुहीच्या हातात पाळण्याची दोरी जो बाळा दोरी जो, जुहीच्या हातात पाळण्याची दोरी जो बाळा दोरी जो.
जुईच्या हातात पाळण्याची दोरी जो बाळा जो रे तो, जुईच्या हातात पाळण्याची दोरी जो बाळा जो रे तो.
हे तिसऱ्या दिवशी रमीला आली, बाळाला तपू आंघोळ घाली. तिसऱ्या दिवशी रमीला आली, बाळाला तपू आंघोळ घाली. राणी मुखर्जी काजळ घाली दो बाळा, राणी मुखर्जी काजळ घाली दो बाळा जो जो.
राणी मुखर्जी काजळ घाली जो बाळा जो करीतो. राणी मुखर्जी काजळ घाली जो बाळा जो करीतो.
चौथ्या दिवशी सलमान खान घेऊन आला ऋतिक रोशन. चौथ्या दिवशी सलमान खान घेऊन आला ऋतिक रोशन. रडवी बाळाला दोघे जण जो बाळा गुरुजू, रडवी बाळाला दोघे जण जो बाळा गुरुजू.
रडवी बाळाला दोघे जण जो बाळा जो करीतो. रडवी बाळाला दोघे जण जो बाळा जो करीतो.
वाडग्या बाई या ताई, माझा नवरा कसा आहे सांगू का? ताई माझा नवरा इतका दारू पितो, इतका दारू पितो, इतका दारू पितो की त्यांना माझ्या गळ्यात फुटका मनी सुद्धा ठेवला नाही. मी माझ्या नवऱ्याचं वर्णन करून सांगते. मला बाय दारुडा भेटलाय नवरा, मला दारुडा भेटलाय नवरा, मला फारचा भेटलाय ग. चोळी अंगात नाही माझ्या लुगडा फाटलाय ग, चोळी अंगात नाही माझ्या लुगडा फाटलाय ग.
चोळी अंगात नाही माझ्या लुगडं फाटलंय ग. चोळी अंगात नाही माझ्या लुगडं फाटलंय ग.
ए मला बाय दारुडा भेटलाय, मला दारुडा भेटलाय, मला फारच भेटलाय ग. चोळी अंगात नाही माझ्या लुगडा फाटलाय ग, चोळी अंगात नाही माझ्या लुगडा फाटलाय ग.
चोळी अंगात नाही माझ्या लुगडं फाटलंय ग. चोळी अंगात नाही माझ्या लुगडं फाटलंय ग.
ए सकाळी उठतो दारू पितो, मला मारितो बाई, मला मारितो बाई.
मला मारितो दारू पितो, मला मारितो बाई, मला मारितो बाई.
सकाळी उठतो दारू पितो, मला मारितो बाई, मला मारितो बाई.
मला मारितो बाई, मला मारितो बाई.
काम करीना काही बाई, शिव्या देतो बाई, शिव्या देतो बाई, हो शिव्या देतो बाई, शिव्या देतो बाई, हो शिव्या देतो बाई. याच्या संसाराला माझे, याच्या संसाराला माझे मन फारच विटलाय ग. चोळी अंगात नाही माझ लुगडा फाटलाय ग, चोळी अंगात नाही माझ लुगडा फाटलाय ग.
चोळी अंगात नाही माझ्या लुगडं फाटलंय ग. चोळी अंगात नाही माझ्या लुगडं फाटलंय ग.
ए मला बाय दारुडा भेटलाय, मला दारुडा भेटलाय नवरा, मला फारच भेटलाय ग.
चोळी अंगात नाही माझ्या लुगडा फाटलाय ग, चोळी अंगात नाही माझ्या लुगडा फाटलाय ग.
चोळी अंगात नाही माझ्या लुगडा फाटलाय ग, चोळी अंगात नाही माझ्या लुगडा फाटलाय ग.
ऐशा शकून सांगितला गणपती मंदिर यांच्याकडून शंभर रुपये. तू काय लोकांच्याच गोळा करून वाटतं का काय? आई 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 वाडकी अक्का वाडक्या काहीतरी वाडकी. आई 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 ऐसा शकून सांगितला, ऐसा शकून सांगितला, संती जय जयकार केला, एका जनार्दने आनंद झाला. माझा कुरकुडा देखून माय. बुरगुंडा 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 म्हणजे काय? बुरगुंडा म्हणजे तुला मुलगा होईल किंवा मुलगी होईल, हा सरळ सरळ अर्थ आहे. पण नाथ महाराजांनी याचा सुंदर अर्थ लावलेला आहे की बुरगुंडा म्हणजे तुला भगवंताच्या दशावताराचं ज्ञान होईल. म्हणून एकदा जरा सांगतात, ऐसा शब्द सांगितला, संती जय जयकार केला, एका जनार्दने आनंद झाला. माझा कुरकुडा देखून माय केसारे फणगे मायना काळी फणगे, केसारे फणगे मायना काळी फणगे फणगे मायना
काळी
ए एक शुभाना बागे लाडक्या छबीला जुबागे, एक शुभाना बागे लाडक्या छबीला जुबागे, केसारे फणगे मायना.